बातमी शक्तीपीठ महामार्गासंदर्भात. वर्ध्यामध्ये शक्तीपीठ महामार्गाच्या मोजणीला विरोध करण्यात येतोय. वर्ध्याच्या धोत्रा येथे नागरिकांनी हा विरोध केलाय. सर्वप्रथम शासनाने आम्हाला मोबदला किती मिळेल ते सांगावं, नंतर मोजणी करावी. मोबदला न सांगताच मोजणी करू न देण्याचा पवित्रा इथल्या नागरिकांनी घेतलेला आहे. संयुक्त मोजणी करणारे अधिकारी परत गेलेत. उपविभागीय अधिकाऱ्यांनी गावात जाऊन गावकऱ्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केलाय. तर शक्तीपीठ महामार्गाला बऱ्याच शेतकऱ्यांनी खरं तर विरोध केला होता. कोल्हापूरमध्ये सुद्धा विरोध झाला होता. वर्ध्यामध्ये देखील या महामार्गासाठी विरोध केला जातोय. महामार्गाच्या मोजणीचा विरोध केला जातोय. मोबदला किती मिळेल या संदर्भात आधी माहिती द्यावी, नंतरच मोजणी करावी असं नागरिकांकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे शक्तीपीठ महामार्गाला वारंवार होत असणारा विरोध पाहता शक्तीपीठ महामार्गाचं काम पुढे ढकलेल का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे.